नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत आहे प्रवल पण आहे आणि आत्ताच ते आत्ताच उठलाय झोपून. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ म्हण म्हण की हात जोड, श्री म्हण की श्री मूड नाही अजून झोपत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप अशी सुंदर अशी माहिती बघणार आहोत. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना आर्थिक प्रॉब्लेम असतात आणि खरं तर घरामध्ये पैसा यावा, पैसा टिकावा असं सगळ्यांना वाटत असतं. तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना वाटत असतं. तर घरात पैसा टिकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची सेवा होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि काही अशा गोष्टी पण आहेत ज्या जर तुम्ही कराल, ज्या मी स्वतः करते घरामध्ये. बघा, पैसा, प्रॉपर्टी आपल्या आयुष्यात खूप मॅटर करतं आणि जीवन जगण्यासाठी पैसा हा लागतोच, पण घरामध्ये जर सुख, समाधान, शांती ही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. घरामध्ये एक शांतता वात शांततेचं वातावरण, जर भले तुमच्याकडे पैसा असो नसो, पण घरामध्ये तुम्ही सुखी राहत असाल, दोन घास तुम्ही प्रेमाने खात असाल, तुमचं घर, तुमचं मन समाधानी असेल, तर खरंच सांगते तुमच्या घरासारखं किंवा तुमच्यासारखं भाग्यवान कोण नाही, लक्षात घ्या. इतरांकडे खूप पैसा असतो, प्रॉपर्टी असते, पण दोन वेळचं जेवण जेवताना ते समाधानी नसतात. सतत घरात कटकट, वाद असते आणि त्या घरामध्ये माता लक्ष्मी जरी आली तरी ती टिकत नसते, लक्षात घ्या. तिच्यावरती कधीही ते प्रसन्न नसते. म्हणून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी अखंड नांदावी, कायम ती येत राहावी, आल्यावर स्थिर राहावी, यासाठी आपण आपल्या घरामध्ये काय केलं पाहिजे. बघा, आपण स्त्रिया नेहमी घरात चोवीस तास असतो आणि आपलं घर सुखी समाधानी कसं राहावं हे आपल्याच हातात असतं, ते ठेवणं आपल्या हातात असतं. बघा, मी जास्त काही सांगणार नाही, मी जे स्वतः करते ना तेच तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. फक्त असं मोठं काही पैसा खर्च करावा लागतो किंवा काय करावं लागतं असं काही नाही. अगदी साध्या साध्या गोष्टी आहेत, त्या जर तुम्ही रोज तुमच्या घरात कराल तर नक्कीच घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी टिकून राहील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील, आलेला पैसा स्थिर राहील, कधीही तुम्हाला पैशाची टंचाई कधीच पडणार नाही, लक्षात घ्या. तर काय करायचं बघा, संध्याकाळच्या वेळी संध्याकाळी बघा छानपैकी प्रत्येक म्हणजे काही लोक, काही स्त्रिया अशा असतात ना ज्यांना देवपूजेचा कंटाळा करतात. मी बऱ्याच ठिकाणी बघितलं की इतका देवपूजेचा कंटाळा करतात ना की काय त्यांना एवढं वाटतं, म्हणजे ज्या देवामुळे आपण इतकं चांगलं झालेलं आहे, इतकं छान झालेलं आहे, त्या देवाला जर आपण म्हणजे त्याची पूजा करत नसू. तुम्ही एक दिवस बिना आंघोळीचं राहू शकता का? नाही. मग देवांना का तसं ठेवता सांगा? तर हे खूप मोठा दोष आपल्याला लागत असतो. आणि त्या स्त्रियांना काय माहिती कशाचा कंटाळा एवढा. पण आपल्या घरामध्ये ज्या अर्थी देवघर आहे, देव आहेत, तर देवांची पूजा ही रोज झाली पाहिजे, लक्षात घ्या. तर रोजच्या रोज तुम्हाला तुमच्या घरामध्ये देवपूजा करायची आहे. आणि त्यानंतर घरामध्ये तुमच्या म्हणजे देवघरामध्ये चोवीस तास बारीक असा कविना मंद प्रकाश पाहिजे, लक्षात घ्या. दिवा तुमच्या घरामध्ये कायम तेवत पाहिजे, म्हणजे देवघरामध्ये देवांजवळ दिवा हा कायम पाहिजे, लक्षात घ्या. तर अशा ही एक पहिली गोष्ट आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मी बघा, तुमच्याकडे जर पैसा येत नसेल, आलेला टिकत नसेल किंवा कर्जबाजारपणे तुम तुम्ही झाला असाल, तर ह्या साध्या साध्या जरी गोष्टी कराल ना तरी तुम्हाला कधीही पैशाची कमी पडणार नाही, पैशाची टंचाई तुम्हाला कधी भासणार नाही. तर काय करायचं बघा, छानपैकी बघा, माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, तिला आपल्याकडून कधी निसटून जावं हे एवढंच वाटत असतं, पण तिला आपल्याकडे कसं स्थिर ठेवावं, आपल्याकडे कसं टिकवून ठेवावं हे आपल्या हातात असतं. आणि ज्यावेळी ती म्हणजे आपल्या घरात ज्यावेळी तिच्या सेवा होतील ना तरच ती आपल्या घरामध्ये टिकून राहील, लक्षात घ्या. आता माता लक्ष्मीची सेवा कोणती करायची हो? का कोणतं पारायण करायचं किंवा तास तासभर देवापुढं बसायचं किंवा तिला काही मोठं मोठं दागिने अर्पण करायचे, तर असं अजिबात नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत जेणे ती प्रसन्न होते, आपल्यावरती कायम प्रसन्न राहते. तर बघा, संध्याकाळच्या वेळी आता घरची कुलस्त्री ही ती घरा घरची लक्ष्मी असते, लक्षात घ्या, आणि तिनेच हे केलं पाहिजे. तर मी सुद्धा हे रोज करते, लक्षात घ्या. आणि खरंच या ह्या अशा गोष्टी जर तुम्ही रोज कराल ना, तुमच्या घरामध्ये पैसा तर स्थिर राहीलच, पण आपुलकी, प्रेम, एकमेकांबद्दलचा आदर, घरात शांतता, समाधान ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुमच्या घरामध्ये टिकून राहते राहतील. आणि पैशासोबतच ह्या गोष्टीसुद्धा आपल्या आयुष्यात खूप मॅटर करतात, लक्षात घ्या. तर काय करायचं, रोज सं आता देवपूजा झाली, घरामध्ये दिवा आपण देवघरात कायम लावायचा. रोज संध्याकाळी तुम्हाला काय करायचं, छानपैकी फ्रेश व्हायचं, आपलं आवरायचं. आपल्याला एक नेहमी सवय असते की छानपैकी आपलं आवरायचं. आणि ज्या घरातली स्त्री खुश असते ना, जी प्रसन्न असते, त्या घरामध्ये खरंच खूप सुंदर वातावरण असतं, बाकीचे लोकं पण प्रसन्न राहतात. आणि जर स्त्रीच अशी मळकटलेली किंवा म्हणजे अशी कायम असं म्हणतो ना की कधी ती प्रसन्नच नसते किंवा कधी हसत नसते किंवा ती असं एक नेहमी उदास, तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधी टिकणार नाही. आणि जी मूळ कुलस्त्री जर जर अशी असेल तर बाकीचे घरातले लोकं पण तशीच असतात, लक्षात घ्या. पण कुलस्त्री मात खरी लक्ष्मी घरातली जर व्यवस्थित असेल, प्रसन्न असेल, घरात सेवा चालू असेल, घरातलं वातावरण कसं टिकवायचं हे तिच्या हातात असतं. म्हणून काय करायचं, रोज संध्याकाळी तुम्हाला आता रोज संध्याकाळी म्हणजे साडेसहा ते साडेसात हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा काळ आहे, लक्षात घ्या. आणि यावेळी माता लक्ष्मी तीन वेळा आपल्या दारामध्ये येत असते. चोवीस तासामध्ये माता लक्ष्मी सात वेळा आपल्या दारा दारावर येऊन उभा राहते, पण साडेसहा ते साडेसात या काळामध्ये ती तीन वेळा आपल्या दारात येऊन उभी राहते. आता चोवीस तासात ती कधी येते आपल्याला माहीत नसतं, पण साडेसहा ते साडेसात, संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या काळामध्ये ती तीन वेळा आपल्या दारात येऊन उभी राहते. म्हणून तिला जर प्रसन्न करायचं असेल, माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं असेल तर हा काळ जो आहे तो खूप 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 प्रभावी आहे. बघा, जास्त काही करायचं नाही, छानपैकी आपलं आवरायचं, आपलं छान केस विंचरायचे, छानपैकी आपलं हातपाय स्वच्छ धुवायचे, केस विंचरायचं, आवरायचं, आपलं मन प्रसन्न ठेवायचं आणि छानपैकी घरातलं झाडून लोटून काढायचं. किंवा दारात तुम्ही संध्याकाळच्या वेळी जर सडा मारला तर खूप छान वातावरण, एक मातीचा वास, सुगंध येतो आणि म्हणजे छान वाटतं आपल्याला. घरातलं झाडून झोडून काढायचं म्हणजे लोटून काढायचं, ते पण अगदी संध्याकाळ व्हायच्या आत लोटून वगैरे काढायचं, चहा वगैरे घ्यायचा छानपैकी. आणि साडेसहा ते साडेसात यावेळी आपल्याला देवघराजवळ दिवा लावायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा, तुळशीपाशी अगरबत्ती लावायची. बघा, माता लक्ष्मीला सुगंध अतिशय प्रिय आहे. सुगंधी वातावरण ज्या घरामध्ये असतं तिथे ती कायम टिकून राहते. प्रसन्न वातावरण ज्या घरामध्ये असतं त्या तिथे ती कायम टिकून राहते, लक्षात घ्या. म्हणून छानपैकी देवघरात दिवा लावायचा. जर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही, आहे ते तेलाचा दिवा तुम्ही लावायचा. घरामध्ये देवघरात दिवा लावल्यानंतर तुम्हाला तुळशीपाशी दिवा लावायचा, सोबत एक अगरबत्ती लावायची. तुळशीपाशी उभं राहून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा भगवान विष्णूंचा मंत्र जो आहे तो पाच वेळा म्हणू शकता, अकरा वेळा म्हणू शकता, पण म्हणा. तर का सांगू का, माता लक्ष्मी त्यावेळी अग म्हणजे अशी म्हणजे फिरत असते आणि ते कुठे प्रसन्न वातावरण आहे, कुठे सेवा आहेत, कुठे सेवा चालू आहेत, कुठे प्रकाश आहे, तिथे ती आ आवर्जून येते, लक्षात घ्या. म्हणून संध्याकाळच्या वेळी आपल्या घराचा कोपरान कोपरा तुम्हाला प्रकाशित करायचा आहे, जिथे लखलखीत प्रकाश असतो, जिथे स्वच्छ वातावरण असतं. म्हणून म्हटलं की पहिल्यांदा संध्याकाळ व्हायच्या आधी तुम्ही घरातली स्वच्छता करा, तुमचं आवरा, तुम्ही फ्रेश व्हा आणि त्यानंतर ह्या सगळ्या कामांना चालू करा. बघा, यासाठी वेगळा वेळ काढायची काही गरज लाग लागत नाही. अगदी जाता जाता आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो. तर पहिल्यांदा प्रत्येक घर म्हणजे कितीही तुमचं खोल्यांचं घर असो, छोटं असो मोठं असो, चार खोल्या, सगळ्या खोलीतला लाईट लावायचा. निदान साडेसहा ते साडेसात या काळात तरी प्रत्येक घरातला प्रत्येक कोपरा तुमचा लखलखीत असला पाहिजे, लक्षात घ्या. थोडा वेळ लाईट लावायचा, त्याच्यानंतर आपलं जे मुख्य दरवाजा आहे तिथे प्रसन्न वातावरण ठेवायचं, म्हणजे तिथे अगरबत्ती एक लावायची आणि मेन म्हणजे या काळामध्ये मुख्य दरवाजा तुमचा जो आहे तो ओपन ठेवायचा. कधीही या काळ प्र मुख्य दरवाजा जो आहे तो उघडा ठेवायचा आहे, लक्षात घ्या, कधीही झाकायचा नाही, याने माता लक्ष्मी नाराज होते. म्हणून म्हटलं की या काळामध्ये तुमचं घर प्रकाशित ठेवायचं, देवा देवापाशी दिवा लावायचा, तुळशीपाशी दिवा लावायचा आणि धूप सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या सगळ्या घरामध्ये तुम्हाला धूप फिरवायचा आहे. जो आता मी मी कुठला धूप वापरते तर जो दशांग धूप आहे जो आपल्या केंद्रामध्ये मिळतो, अतिशय प्रभावी आणि एकदम सॉफ्ट असा त्याचा स्मेल आहे, आपल्याला त्याचा त्रास पण होत नाही. आणि म्हणजे त्यामध्ये असे घटक आहेत की त्या घटकां म्हणजे ज्यावेळी तो आपण धूप लावू त्यावेळी आपल्या आजूबाजूचे, आपल्या परिसरातील जे काही विटा विषाणू किटाणू आहेत ते सुद्धा मरतात आणि आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतं, आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते. इतका तो प्रभावी धूप आहे. तर मी तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पण असेल, दशांग धूप जो स्वामींच्या केंद्रामध्ये मिळतो, मी नेहमी तोच वापरते. ज्यावेळी पण मी नरसोबाच्या वाडीला जाते त्यावेळी तो नक्की घेते. स्टोअर म्हणजे जास्त स्टोअर करून ठेवते, कारण सारखं सारखं मला जायला मिळत नाही, त्याच्यामुळे मी एकदम आणून ठेवते. तर संध्याकाळच्या वेळी धूप आवर्जून तुमच्या घरामध्ये लावा, कारण तुमच्या घरामध्ये सतत भांडण क्लेश होत असेल तर ह्याच्यामुळे घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाईल आणि पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या घरामध्ये टिकून राहील. आणि आता मग झालं की हे धूप दिवा लावला, धूप लावलं म्हणजे झालं का नाही, तर देवापुढे एक पाच मिनटं बसायचं, तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. माता लक्ष्मीची अत्यंत प्रभावशाली सेवा कोणती असेल तर श्रीसुक्त खूप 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 प्रभावशाली सेवा आहे, लक्षात घ्या. अगदी श्रीसुक्त वाचायला तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटात तुमचं वाचन होतं. संस्कृतमध्ये वाचला तर अतिशय उत्तम, नाही तर आहे असं प्राकृतमध्ये वाचलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण आवर्जून तुमच्या घरामध्ये वाटतं ना की तुम्हाला पैसा टिकावा, आलेला पैसा स्थिर राहावा, लक्ष्मी नांदावी, तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. ह्या सगळ्या गोष्टी करून एक दोन मिनटं देवापुढे बसायचं आणि श्रीसुक्ताचं पठण करायचं. तुम्हाला काहीही करायची गरज नाही, लक्षात घ्या. माता लक्ष्मी खरंच तुमच्यावरती प्रसन्न, कायम प्रसन्न राहील, लक्षात घ्या. आलेला पैसा टिकून राहील, धनप्राप्ती होईल किंवा कधीही तुम्हाला पैशाची टंचाई अजिबात कमी भासणार नाही, कुठून ना कुठून तरी मार्ग मिळेल. अशा प्रकारे इतकी प्रभावी सेवा आहे. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही नक्की कराल संध्याकाळच्या वेळी साडेसहा ते साडेसात, तर माता लक्ष्मी अखंड तुमच्यावरती कृपा करेल, यात काही शंका नाही. मी स्वतः या गोष्टी करते रोज संध्याकाळी आणि म्हणूनच मी तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करते. आणि ज्यावेळी आपण सेवा करत असतो त्यावेळी एक तू कापूर, म्हणजे आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर ठीक आहे, नसेल तर आहे ती साधी कापराची वडी तुम्हाला एक जाळायची आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते आणि म्हणतो ना की एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये टिकून राहते. रोज एक तरी कापराची वडी आपल्या घरामध्ये जाळायचीच आहे, लक्षात घ्या. मग भीमसेनी कापूस कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर काही हरकत नाही, आहे तो कापूर एक वडी कापराची तुम्हाला जाळायची. त्याच्यानंतर दिव्यामध्ये तो आता हे मी छोटे छोटे उपाय तुम्हाला सांगते, ह्याच ह्या गोष्टींसाठी वेगळा वेळ काढावा लागतो का? नाही. बघा, सेवा करताना फक्त कापूर जाळायचा झालं, दिवा लावायचा, घर छान स्वच्छ ठेवायचं, ह्या गोष्टी आपण रोजच करत असतो. पण काही वेळेला ह्या गोष्टी म्हणजे कंटाळा करतो आपण किंवा रोज सातत्य ठेवत नाही. पण पंधरा दिवस सलग ह्या गोष्टी तुम्ही करून बघा, तुमच्या घरात तुम्हाला अनुभव येईल, तुमचा तुम्हाला फरक जाणवेल. आणि ज्यावेळी आपण दिवा लावतो ना, त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची किंवा एक लवंग टाकायची. कारण का बघा, माता लक्ष्मीला लवंग आणि हळद अतिशय प्रिय आहे, ती लक्ष्मीला खेचून आणते हळद आणि लवंग. त्याच्यामुळे दिवा लावत असताना त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद आणि एक लवंग तुम्ही टाकू शकता. तर अतिशय प्रभावशाली हे छोटे पण छोटे आहेत पण खूप प्रभावशाली उपाय आहेत. ह्या गोष्टी तुम्ही रोज दिवे लागणीला संध्याकाळच्या वेळी करा, नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावरती कृपा करेल, लक्ष्मी घरात टिकेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.